आज रसोईच्या गोडीमध्ये बनणार आहे फक्त दहा मिनिटात तयार होणारं हाय प्रोटीन डाळीचे soup. वजन कमी करण्यासाठी, मुलांसाठी आणि हेल्दी ऑप्शन शोधत असलेल्या सर्वांसाठी परफेक्ट. चला तर मग पटकन soup च्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपल्याला तीन प्रकारच्या डाळी लागणार आहेत, मसूरची डाळ, मुंगाची डाळ आणि तुरीची डाळ. या डाळींना आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि ह्याच्यामध्ये पाणी टाकून हिला दहा मिनिटांसाठी भिजून घ्यायचं आहे. कुकरमध्ये आपल्याला तूप घ्यायचं आहे. जर तुम्ही डाएट प्लॅन करत असाल तर तूप घेतलं नाही तरीही चालेल. ह्याच्यामध्ये लसूण घालायचा, अद्रक, हिरवी मिरची आणि आपण जी डाळ भिजवली होती ही घालायची ह्याच्यात, गाजर, टमाटर, याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये पाणी घालायचंय, हळद, मीठ, याला परत चांगलं मिक्स करून घ्यायचं. डाळीच्या वरती पाणी येईल एवढं पाणी आपल्याला ह्याच्यात घालायचं आहे. आता आपल्याला ह्याच्या दोन ते तीन शिट्या मध्यम आचेवरती काढून घ्यायच्या आहेत. इथे कुकरच्या शिट्याही झालेल्या आहेत आणि वाफसुद्धा निघालेली आहे. हे बघा, इथे डाळ आपली चांगली मऊ शिजलेली आहे. अशीच डाळ आपल्याला इथे शिजून घ्यायची आहे. आता हे आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यावरती डाळ आपल्याला मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायची आहे आणि हिला मिक्सरमध्ये वाटून घ्यायची आहे. अशी स्मूथ पेस्ट आपल्याला बनवून घ्यायची आहे. ही डाळीची पेस्ट आपल्याला कढईमध्ये काढून घ्यायची आहे आणि ही पेस्ट जी आहे ती थोडी घट्ट आहे, तर ह्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे आणि ह्याला मिक्स करून घ्यायचं. हे soup आपल्याला जास्त घट्टही नको आहे आणि जास्त पातळही नको आहे, त्याच्यामुळे गरजेनुसार ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला जिरं पूड घालायची आहे, मिरपूड आणि ह्याला मिक्स करून घ्यायचं.
आता हे आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरती पाच मिनिटांसाठी शिजून घ्यायचं आहे. आता या स्टेजला आपल्याला ह्याच्यामध्ये मीठ बरोबर आहे की नाही हे बघून घ्यायचं आहे. याच्यात थोडं मीठ कमी वाटतंय म्हणून मी याच्यात मीठ घालते. आता याच्यामध्ये लिंबूचा रस घालायचा आहे आणि थोडीशी कोथिंबीर आणि याला परत मिक्स करून घ्यायचं. हे बघा, मस्त इथे आपलं डाळ soup बनून तयार झालेलं आहे. आता आपण याला एका बाउलमध्ये काढून घेऊया. इथे आपलं थंडीसाठी पौष्टिक असं डाळ soup बनून तयार झालेलं आहे. तर माझ्या पद्धतीने हे एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला सर्वांना खूप आवडेल. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणारं ही हेल्दी डाळीच्या soup ची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्समध्ये कळवा. त्याचबरोबर लाईक, शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा करा. तर असंच रसोईच्या गोडीसोबत बनवत राहा आणि गोडीने खात राहा. तर पुन्हा भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.